नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे एकशे सतरा वाहनांमधून एक, एक हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवखी दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी सातशे रुपयांपर्यंत जास्तीत जास्त एक हजार चारशे एक रुपयापर्यंत आणि सरासरी एक हजार दोनशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच मुंबई येथे आज गोळासाईज कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक, एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तर गोलटी कांदा चारशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढऱ्या कांद्याला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान